आज तुम्हाला दोघांना आहे ना एक किशुबाप्पाची नवीन गोष्ट सांगणार आहे. एकदा काय होतं, कृष्ण आणि बलराम गायींना चरायला नेतात ना, तसं त्यांनी जंगलात चरायला नेलेलं असतं. गायी असतात, वासरं असतात आणि केशुबाप्पा, बलराम आणि त्यांचे फ्रेंड्स. तर कृष्णाला लागते भूक. कृष्ण म्हणतो, बलराम दादा काहीतरी खायचं बघा ना, मला भूक लागली आहे. तर बलराम म्हणतो की अरे कृष्णा, इथे जंगलात कुठे आता खायला मिळणार? तर कृष्ण म्हणतो, मी आहे ना येताना बघितलं, आपली यमुना नदी आहे ना, त्याच्या तीरावर काही लोक यज्ञ करतायत. तर त्या यज्ञ करतात म्हणजे ती त्यांच्याकडे देवाला दाखवायला प्रसाद वगैरे असणारच ना, तर तुम्ही ती त्यांच्याकडे जा, काही लोकांना त्यांच्याकडे पाठवा आणि आपल्यासाठी खायला घेऊन या. तर बलराम म्हणतो ठीक आहे, तसं असेल तर आपल्याला मिळेल. मग काही मुलांना सांगतात की जा त्या यमुनेच्या तीरावर जे यज्ञ चालले आहेत ना त्यांच्याकडून थोडंसं खाणं मागून आणा. तर ती मुलं जातात, ती मुलं बघतात तिथे यज्ञ चालू असतो आणि ते ब्राह्मण लोकं असतात. तर ब्राह्मण लोकांना ते म्हणतात की आम्हाला आहे ना थोडंसं खायला हवं आहे, आम्ही आमच्या गायींना चरायला आणलेलं इथे जंगलामध्ये, तर आम्हाला भूक लागली आहे. तर ते ब्राह्मणांना एकदम ओरडतात त्यांना की तुम्हाला काय देवाच्या आधी खायला हवं आहे, आम्ही इथे मोठमोठे यज्ञ करतोय, पूजा करतोय, आधी देवाला प्रसाद दाखवायचा असतो, अजिबात तुम्हाला काय खायला मिळणार नाही. आणि त्यांना ओरडून हकलवून लावतात. मग त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या बायका असतात ना, म्हणजे त्या ब्राह्मण लोकांच्या, तर त्या दुसऱ्या ठिकाणी जेवण बनवत असतात प्रसादासाठी. तर त्या ऐकतात असं झालंय. मग त्या काय करतात, त्या मुलांना बघतात कुठे चालली आहेत. मग त्यातली एक बाई जाऊन सांगते की त्या मुलांना भूक लागली आहे. मग त्या बायका जेवणच बनवत असतात, त्या पटापट ताटं तयार करतात, अशी तीन चार ताटं तयार करतात, पूर्ण भरतात आणि ते त्या मुलांना फॉलो करतात की कुठे जातात ही मुलं. मग त्या जातात जंगलात आणि तिकडे बघतात तर कृष्ण आहे, बलराम आहे आणि ही सगळी मुलं आहेत. मग त्या बायका खुश होतात की आता आपण एवढं चांगलं जेवण आणलंय ना, आपण या सगळ्यांना देऊया. मग ते त्यांना देतात. कृष्ण जेवतो, बलराम जेवतो, सगळी मुलं खातात आणि सगळे ते कृष्ण आहे ना त्यांना त्या ब्राह्मण बायका असतात ना त्यांना आशीर्वाद दे. तर मग कृष्ण म्हणतो की तुमच्या बायकांनी आम्हाला जेवायला दिलं ना, त्या बाईला म्हणतो तुम्ही आम्हाला जेवायला दिलं म्हणून मी तुम्हाला एक आशीर्वाद देतो. जसं श्राप देतात माहिती आहे ना, तसं आशीर्वाद पण देतात. श्राप देतात ना, कर्स करतात की असं काहीतरी वाईट होईल वगैरे, असं काहीतरी शिक्षा देतात. तर ब वरदान पण देतात, आशीर्वाद पण देतात. त्याच्यामध्ये आशीर्वाद काय असतो की तुम्ही ब्लेसिंग, त्यांना आशीर्वाद देतो कृष्ण की तुमच्या नवऱ्याने जे काही कमवलेलं असेल ना, म्हणजे जे काही धन कमवेल, पैसे कमवेल, ते जर सांभाळायला तुमच्याकडे दिलं ना तर तुमचं ते धन वाढेल, म्हणजे तुम्हाला अजून स जास्त पैसे मिळतील, अजून जास्त संपत्ती मिळेल जर तुमच्याकडे सांभाळायला दिलं तर. हा तुमच्यासाठी आशीर्वाद आहे. पण तेच जर त्यांनी स्वतःकडेच ठेवलं ना तर मग ते काय वाढणार नाही, मग ते तेवढंच राहणार. म्हणून नवरे लोक जेव्हा कमवून आणतात तेव्हा ते त्यांच्या बायकोकडे ठेवायला देतात आणि मग बायकोकडे ठेवायला दिलं तर त्यांचं धन अजून वाढतं. कारण बायको काय करते, सगळ्या घरासाठीच वापरते ना ते सगळं. पण तो कृष्णाने दिलेला आशीर्वाद आहे.
हो.